खरीप हंगाम आता अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे. आज आपण कापूस पिकाच्या महत्त्वाच्या बाबी जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला मागच्या वर्षी झालेल्या चुका सुधारता येतील आणि या वर्षीचा उत्पादन खर्च कमी करता येईल, उत्पादन वाढवता येईल. चला सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता काही बाबी म्हणजे काय की वाण निवड करत असताना अशा पद्धतीचं वाण आपण निवड करावं की ज्याची परिपक्वता एकाच वेळेस होईल, सर्व बोंड एकाच वेळेस परिपक्व होऊन फुटतील, ज्यामुळे एकाच पिसणीमध्ये तुम्हाला कापूस वेचता येईल. आणि आपण आता तसंही एकाच पिसणीमध्ये कापसाचं पीक काढून बोंडाळीपासून वाचून आपण दुसरं पीक त्यापासून घेऊ शकतो. अशा पद्धतीची सुद्धा तयारी आपल्याला भविष्यामध्ये ठेवावी लागेल. त्यानंतरचा मुद्दा आहे की बोंडांचं वजन जास्त असणारं वाण आपण ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला उत्पादनामध्ये वाढ निर्माण होते. जास्त बोंड धारण क्षमता असलेलं वाण आपण निवडलं पाहिजे. वेचणीसाठी सोपे व लांब धाग्याचं वाण आपण त्या ठिकाणी निवडलं पाहिजे. फळफांद्यांची संख्या जास्त असणारं, बोंडसड व बोंडगळ कमी प्रमाणात होणारं वाण आपण निवडलं पाहिजे. अशा पद्धतीचे कॅरेक्टरिस्टिक असलेलं वाण आपण जर निवडलं तर निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी उत्पादनामध्ये वृद्धी झालेली दिसून येते. त्यानंतरचं आहे की आता अशा पद्धतीचे किंवा बाजारात उपलब्ध असलेले यापैकीचे गुणधर्म असलेले वाण कोणते, तर त्याच्यामध्ये राशी सहाशे एकोणसाठ आहे, राशी मॅजिक आहे, आशा आहे, राशी सातशे एकोणऐंशी आहे, नवनीत आहे, राजा आहे, जंगी आहे, कबड्डी आहे, धनदेव आहे, त्यानंतर अजित अकरा नव्याण्णव आहे, अजित एकशे पंचावन्न आहे, अजित एकशे नव्याण्णव आहे, मनीमेकर, ब्रह्मा आणि भक्ती अशा पद्धतीचे किंवा अजून तुमच्या अनुभवानुसार जे तुम्हाला चांगलं उत्पादन देतात अशा पद्धतीचं वाण कापसाचं तुम्ही हे करू शकता, लावू शकता. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, लागवड अंतर कसं असावं. आता एस डी पी एस नावाची हाय डेन्सिटी प्लांटिंग सिस्टीम, अतिसघन लागवड पद्धत आपण ज्याला म्हणतो, तर त्याचा अवलंब मोठ्या प्रमाणात शेतकरी करताना दिसत आहेत. विशेष करून कोरडवाहूमध्ये आपण तो करावाच असा माझा तुम्हाला आग्रह आहे. त्यापैकी जर आपण बघायला गेलं तर कोरडवाहूमध्ये आपण एस डी पी एसच्या माध्यमातून कुठले वाण लागवड करू शकतो, तर अजित झिरो पाच, राशी मॅक्स, फुले सहाशे अठ्ठ्याऐंशी, फुले सातशे सतरा, राशी नऊशे एकाहत्तर जंगी या पद्धतीचे वाण आपण कोरडवाहूमध्ये घेऊ शकतो की जे लवकर परिपक्व होतील वरच्या पडणाऱ्या पाण्यावर. त्यानंतर आता बागायतीसाठी आपल्याला अंतर काय घ्यायचंय, बागायती लागवड जर करायची असेल तर तुम्ही चार बाय एक वर करू शकता. दोन ओळीच्या मधातलं अंतर चार फूट आणि दोन झाडाच्या मधातलं अंतर एक फूट अशा पद्धतीने करू शकता. तीन बाय एक वर सुद्धा करू शकता. जमिनीच्या मगदुराप्रमाणे, जमिनीच्या थराप्रमाणे किंवा जमिनीच्या आकाराप्रमाणे, भारी, मध्यम, हलकी याप्रमाणे तुम्हाला अंतर निवडायचं आहे. ठीक आहे, भारी आकाराचे असेल तर चार फुटावर करू शकता, मध्यम आकाराचे असेल तीन फुटावर करू शकता, अतिशय हलक्या आकाराचे असेल दोन फुटावर सुद्धा करू शकता. तर त्या पद्धतीने दोन बाय एक, तीन बाय एक, साडेतीन बाय एक अशा पद्धतीने तुम्ही ही लागवड करू शकता, जमीन तुमची किती भारी त्याच्यानुसार.
त्यानंतर कोरडवाहूसाठी योग्य अंतर दोन बाय एक हेच योग्य अंतर आहे कोरडवाहूसाठी, पण आपण कोरडवाहूमध्ये तेच अंतर ठेवतो आणि बागायतीमध्ये तेच अंतर ठेवतो. तेव्हा आपण कोरडवाहूमध्ये ध्यान ठेवावं की दोन बाय एक वरच काप कपाशी त्या ठिकाणी लागवड करावी. त्यानंतर आता मागील वर्षी बोंड गळ, बोंड सड हे मोठ्या प्रमाणात झालं होतं आणि यासाठी याचं प्रमाण काय होतं किंवा कशामुळे झालं होतं तर लवकर लागवड आपण करतो त्याच्यामुळे सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला येतात. त्यामुळं आपण लागवड करत असताना एक जून नंतरच लागवड करावी. एक जून ते वीस जूनच्या दरम्यान आपण कपाशीची लागवड त्या ठिकाणी केली पाहिजे. गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव असेल तर तो आपल्याला टाळायचा असेल तर आपलं वाण हे किंवा आपले बोंड हे ऑक्टोबरच्या आधी परिपक्व झाले पाहिजेत, त्यामुळे आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो उत्पादनामध्ये आणि अतिरिक्त खर्च आपला वाचतो. त्यानंतरचा एक कापसाचा उत्पादन खर्च वाढला म्हणून मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं पीक लावलं. सोयाबीनच्या पिकाला आपली माती आता कंटाळलेली आहे आणि सोयाबीनला भावही नाही आणि उत्पादनही नाही अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे परत एकदा शेतकरी आता cotton कडे वळतायत आणि या माध्यमातून आपला बिमोड आपण ज्याला म्हणतो फेरपालट सुद्धा होणार आहे. त्यानंतर खर्च कमी करा, सरासरी उत्पादन आलं तर चालेल, पण अतिरिक्त खर्च वाढून अतिरिक्त उत्पादन जर वाढत असेल आणि जर टोटल मारलं तर तिथंच येत असेल तर त्यामुळं फक्त आपला मेहनत वाया जाती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की एकाच वेचणीमध्ये जास्तीत जास्त आपल्याला कापूस आपला कसा काढता येईल आणि दुसरं परत एक पीक कसं घेता येईल याच्याकडे सुद्धा शेतकऱ्यांनी भर देणं गरजेचं आहे. एकाच वेळी ती वेचणी होणं, एकाच वेळी बोंड परिपक्व होणं, कमी खर्च करणं, कमी फवारण्या करणं, कमी खत टाकणं याच्यावर सुद्धा शेतकऱ्यांनी भर द्यावा, जेणेकरून कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला कसं घेता येईल याकडे आपण लक्ष द्यावं. आता येत्या खरीप हंगामामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, इतर पिकं असेल याचे अपडेट, महत्वाच्या अपडेट, महत्वाच्या बाबी आपण तुमच्या समोर घेऊन येतच राहू. त्याकरता हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.